ॐ नमः श्री यतिराजाय विवेकानंद सूरये सच्चित् सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे, स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. Vivekananda Vichar Sagar या मालिकेमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा आपला विचार आहे, स्वामीजी म्हणतात, भ्याड व मूर्ख मनुष्यच हे दैव आहे असे म्हणतो, असे एक संस्कृत सुभाषित आहे. पण जो मनुष्य बलवान असतो तो उठून उभा राहतो आणि म्हणतो की मी माझे दैव घडवीन. म्हातारी होऊ लागलेली माणसेच दैवाविषयी बोलतात. तरुण माणसे सामान्यतः ज्योतिषशास्त्राकडे वळत नाहीत. तर स्वामीजी काय म्हणतात, भ्याड व मूर्ख मनुष्यच हे दैव आहे असे म्हणतो, असे एक संस्कृत सुभाषित आहे. तेव्हा इथे पहिली गोष्ट म्हणजे हे दैव आहे हे आपल्याला समजून घेणं खूप आवश्यक आहे. म्हणजे आपण नशीब म्हणतो किंवा दैव म्हणतो, त्याच्यामध्ये काही तथ्य असेलही, पण हे लक्षात ठेवा की जेव्हा आपण म्हणतो हे दैव आहे तेव्हा आपण पुरेसे प्रयत्न करत नाही, आपण आळशी होतो. म्हणजे हे दैव आहे असं आपण केव्हा म्हणतो, जेव्हा जीवनामध्ये आपल्याला अपयश येते तेव्हाच आपण ते दैवावर आणि नशिबावर फोडत असतो. तेव्हा हे दैव आहे, अरे बाबा दैव आहे, पण तू जर प्रयत्न केले असते तर हे तुझं दैव बदललं असतं. म्हणजे दैव आपण बदलू शकतो. जे कार्य आपल्याला करायचे आहे त्या कार्यासाठी जर आपण कठोर प्रयत्न केले, रात्रंदिवस मेहनत केली तर यश आपल्याला मिळणारच. आता यश आपल्याला मिळत नाही म्हणून आपण म्हणतो की हे माझं दैव आहे, म्हणजेच आपण दैवावर दोष देतो, आपण स्वतःवर दोष देत नाही. मी पुरेसे प्रयत्न केले नाही, मी चांगल्या प्रकारे तयारी केली नाही, असं आपण कधी म्हणत नाही. म्हणजे आपले प्रयत्न कमी पडतात म्हणून आपल्याला अपयश येते आणि त्या अपयशाचं खापर आपण दैवावर फोडतो. काय करावं, हे आपलं असं नशीबच आहे. आणि जे लोक असं नेहमी म्हणत असतात की हे आपलं नशीबच आहे, आता काय करणार, जे आलं ते घ्यावंच लागेल, असे लोक आळशी होतात, प्रयत्न करत नाही. आता आपल्या नशिबानं जे मिळायचं आहे ते मिळणारच आहे, मग प्रयत्न करायचे कशाला? अरे बाबा, तुम्हाला संधी आहे, ह्या वर्तमानामध्ये तुम्हाला संधी आहे, तुम्ही स्वतंत्र आहात, तुम्ही दैवानं बांधले गेलेले नाही. दैव तुम्हाला काय देऊ शकतं? सुखदुःख देऊ शकेल, पण तुम्हाला जगामध्ये जे काही प्राप्त करून घ्यायचं आहे त्यामध्ये दैव तुमचा अडथळा आणत नाही. तुम्हाला स्वातंत्र्य आहे प्रयत्न करण्याचा, पण तुम्ही प्रयत्न करत नाही, अपयश येते आणि मग म्हणता की हे माझं नशीबच आहे, आता मी काय करू यासाठी. म्हणजे नशिबावर दोष देऊ नये किंवा दैवावर दोष देऊ नये. दोष आपण स्वतःवरच दिले पाहिजे की आपण कुठेतरी कमी पडलो म्हणून हे अपयश आलं. यासाठी आईवडील जबाबदार नाही, देवही जबाबदार नाही, कोणी जबाबदार नाही, मी स्वतः जबाबदार आहे, असं कोणीही म्हणत नाही. आणि स्वामी म्हणतात का कोण असं म्हणतं की हे दैव आहे? भ्याड व मूर्ख मनुष्यच हे दैव आहे असे म्हणतो. पहिलं म्हणजे भ्याड म्हणजे भित्रे लोक. आता हे भित्रे लोक काय करतात? ते काहीच करत नाही. कोणतीही गोष्ट करायची ते करण्यापूर्वीच त्यांना भीती वाटते की आपण जर हे हाती घेतलं तर आपल्याला यश मिळेल का? म्हणजे सुरुवातीपासूनच मनामध्ये संशय आहे, सुरुवातीपासूनच स्वतःवर विश्वास नाही, हे मला जमणार नाही, मग आपण त्या भानगडीत पडायचंच कशाला? अरे तुला जमणार नाही असं तू का म्हणतो? तुला सगळं काही जमू शकते, तुझ्यामध्ये अनंत शक्ती आहे, तुला इतरांना जमते आणि तुला का नाही जमणार? पण भित्रे मनुष्य ते घाबरतात. घाबरतात कशाला? अपयशाला. आपण जर हे सुरू केलं आणि जर आपल्याला यश आलं नाही तर आपली फजिती होईल. म्हणजे सुरुवातीपासूनच त्यांना संशय आहे की आपल्याला यश येणार नाही, म्हणजे अपयशाला घाबरतात. आता बघा, गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात की अर्जुना युद्ध कर.
आता अर्जुनाला माहिती आहे की सगळे कौरव समोर उभे आहे, त्यांची संख्या जास्त आहे, त्यांच्याकडे महायोद्धे आहे, कृपाचार्य आहे, द्रोणाचार्य आहे, पितामह भीष्म आहे. आता ते बघून तो घाबरला. त्याला वाटलं की ह्या लोकांशी आपण युद्ध जरी केलं तरी आपल्याला काही यश मिळणार नाही, कारण त्यांची संख्याही जास्त आहे आणि त्यांच्याकडे हे मोठमोठे योद्धे आहे, आपलं काय होईल. म्हणजे युद्ध करण्याच्या सुरुवातीलाच तो घाबरला की आपल्याला नक्कीच अपयश येणार, त्यापेक्षा युद्ध न केलेलंच बरं. आणि कारणं देऊ लागला की ह्या लोकांची हिंसा कशाला करायची, मग आला कशाला कुरुक्षेत्रावर, आला युद्ध करायला. आणि आता तो उपदेश देतो की हे सगळे माझे गुरु आहे, आचार्य आहे, भाऊ आहे, यांचा वध मी कसा करणार युद्धामध्ये. आता घाबरला होता, घाबरल्यामुळे तो खाली बसला आणि म्हणतो की मी युद्ध करणार नाही. तेव्हा भगवान कृष्णाने त्याला युद्धासाठी तयार केलं, त्याला उठवलं, त्याला प्रेरणा दिली, त्याला जागृत केलं. अरे हे असं बोलणं तुला शोभत नाही, तू एक योद्धा आहे आणि अशा प्रकारची भाषा वापरतो. क्लैब्यम मास्म गमपार्थ नैतत्वयु प्रपद्यते क्षुद्रम हृदय दौर्बल्यम त्यक्तोत्तिष्ठ परंतप. हे हृदयाचं दौर्बल्य सोडून दे, युद्धासाठी तयार हो. अरे तू जिंकणार आहे असा विचार करणं, तू कशाला म्हणतो की मी हरणार आहे, तुला घाबरायचं काय कारण आहे, मी आहे ना पाठीशी. God help them those who help themselves. जे स्वतःला मदत करतात त्यांनाच भगवंत मदत करत असतो. आता स्वतः काही प्रयत्नच केले नाही आणि देवांनी आम्हाला मदत करावी, देव कसा मदत करेल? तुम्हाला काहीतरी करावं लागेल ना. यश देणं अपयश देणं त्याच्या हाती आहे, पण तुम्ही जर प्रामाणिकपणे प्रयत्न केले तर तो यश देईल ना तुमचे प्रयत्न बघून. म्हणून इथे भ्याड लोक, हे भ्याड लोक कधीही कोणतीही महान गोष्ट करू शकत नाही, कारण करण्याच्या सुरुवातीलाच त्यांच्या मनामध्ये भीती निर्माण होते. काही असतात सुरुवात करतात, पण जीवनामध्ये अपयश आलं की मग मात्र ते हिंमत सोडतात, मग ते पुढे जात नाही, मग ते म्हणतात की अरे आपल्याला काही जमणार नाही. ते पण भ्याडच आहे. कोणतंही कार्य करण्याचं धाडस आपण केलं पाहिजे आणि कार्य करताना त्यामध्ये अडचणी येतील ना, त्यामध्ये संकटं येतील, बाधा येतील, ते स्वाभाविक आहे. जो मनुष्य काहीच काम करत नाही त्याला काहीच प्रॉब्लेम नाही, पण जो मनुष्य कर्मक्षेत्रामध्ये उतरतो, कोणतं तरी काम हाती घेतो, तेव्हा त्याला भयंकर अडचणींचा सामना करावा लागतो.
आणि तो सामना करायला पाहिजे. तर तिथेच जर आपण हिंमत हारलो आणि नाही आता नाही जमणार पुढे जाणं, तर मग मात्र तुम्ही तिथेच थांबला. पण अशी व्यक्ती असते की जी म्हणते की नाही, कितीही अडचणी येऊ द्या, कितीही समस्या येऊ द्या, मी त्या समस्यांना पार करून यश मिळवणारच. अशीच व्यक्ती यश मिळवू शकते. म्हणजे भित्रे लोक नशिबावर दोष देतात. त्यांना जर अपयश आलं तर नशिबावर दोष देतात आणि काहीही करण्याचा प्रयत्न करत नाही. सुरुवातीपासूनच घाबरतात की नाही, आपल्याला यश मिळणारच नाही. ते स्वतःबद्दल असा विचार करतात की आपण काहीच कामाचे नाही, आपल्याद्वारे हे होणारच नाही. म्हणजे असे निगेटिव्ह विचार जर मनामध्ये असेल तर तुम्ही महान कार्य करणार कसे? तुम्ही तुमची शक्ती प्रकट करणार कसे? तुम्हाला संधी दिलेली आहे, तुम्ही त्या संधीचा वापर करा, स्वतःचं सामर्थ्य तर दाखवा. पण हे भित्रे लोक काहीच करत नाही, आळसामध्ये पडून राहतात. आणि दुसरं म्हटलं आहे मूर्ख मनुष्याचं, म्हणजे जो मनुष्य मूर्ख आहे. आता मूर्ख मनुष्य त्याला कळत नाही, त्याला हे कळत नाही की आपण आपलं नशीब बदलू शकतो, एवढं सामर्थ्य आपल्यामध्ये आहे. जे काही लिहिलेलं आहे ते बदलण्याचं सामर्थ्य आपल्यामध्ये आहे, कारण आपला स्वातंत्र्य आहे. तर पण ते समजते की नाही नाही, ते काही आपल्याकडून होणार नाही, जे व्हायचं असेल तेच होणार आहे. आपण कितीही प्रयत्न केले तरी काही बदलू आपण शकत नाही, ते तसंच होणार आहे, असे म्हणणारे पण काही लोक असतात. म्हणजे त्यांचा विश्वास असतो की आपण काहीही प्रयत्न केले तरी काही उपयोग नाही, जे आपल्या नशिबात असेल तेवढंच आपल्याला मिळणार आहे, असा विचार ते करतात. म्हणजे ते काय मूर्ख लोक आहे, त्यांना हे कळत नाही की ही मनुष्यजन्म म्हणजे एक संधी मिळालेली आहे आणि ह्या जन्मामध्ये तुम्हाला काय अशक्य आहे. तुम्ही प्रकृतीवर जय मिळवू शकता, तुम्ही तुमच्या कर्माला सगळं नष्ट करू शकता, तुम्ही याच जन्मात मुक्त होऊ शकता, याच जन्मात कर्माची बंधनं तोडू शकता, याच जन्मात भगवान लाभ करून घेऊ शकता. म्हणजे एवढ्या संध्या दिलेल्या आहे, एवढं पोटेन्शियल्स माणसामध्ये आहे, त्यानं मनावर घेतलं तो काहीही करू शकतो, कारण त्याला इथे विचार स्वातंत्र्य आहे, तो स्वतः मार्ग निवडू शकतो आणि प्रयत्न करून यश प्राप्त करून घेऊ शकतो. पण हे मूर्ख लोक काय म्हणतात की नाही नाही, त्यामुळे काही होणार नाही, जे व्हायचं आहे तेच होणार आहे. आणि असं जर म्हटलं तर मग मनुष्य प्रयत्न करणारच कशाला, तो पुरुषार्थ करणारच नाही ना.
तो तर आळसामध्ये पडून राहील. तो म्हणतात की मी पडून राहिलो तरी मला मिळणारच आहे आणि मी प्रयत्न केले तरी मला मिळणारच आहे. म्हणजे अशा प्रकारच्या मनोवृत्तीचे लोक त्यांना इथे मूर्ख म्हटलेलं आहे. त्यांना ह्या दैवाचा नियमच कळलेला नाही, ते सगळं काही दैवावर सोडून देतात आणि आपल्याला पण काहीतरी केलं पाहिजे हा भाव त्यांच्यामध्ये नसतोच. त्यांना वाटतं की आपल्याला काहीही करायची गरज नाही, जे मिळायचं असेल ते मिळणारच आहे. तुम्ही जर आळसामध्ये पडून राहिला, तुम्ही जर काहीही केलं नाही तर शेवटी तुम्हाला उपासमारीनं मरावं लागेल. कमीत कमी पोट भरण्यासाठी तरी काहीतरी करा, दैवावर दोष देऊ नका. आपल्या नशिबातच भीक मागणं आहे, मग काय करायचं? अरे भीक मागणं तुझ्या नशिबात नाही. तू जर प्रयत्न केले तर तुला भीक मागण्याची गरज नाही. तू स्वतःच्या पायावर उभा राहू शकतो, तू काहीतरी करून दाखवू शकतो, तुझ्यामध्ये तेवढं सामर्थ्य आहे. हे आहे, माणसामध्ये अनंत शक्ती आहे, पण त्या शक्तीचा तो प्रयोग कधीच करत नाही. सगळं काही तो दैवावर सोडून देतो. म्हणजे असे लोक की ज्यांना हे कळलंच नाही की पुरुषार्थ म्हणजे काय आणि नशीब म्हणजे काय, दैव म्हणजे काय, यामधला फरकच त्यांना कळत नाही. त्यामुळे त्यांना इथे मूर्ख म्हटलेलं आहे. म्हणजे त्यांना वाटतं की काहीच उपयोग नाही, हे जसं आहे तसंच राहणार आहे. पण हे सगळं मनुष्यानेच तर बदललेलं आहे. हे जग, आपण ज्या जगामध्ये बदल बघतो ते कोणी केलेले आहे? काही त्यांनी भगवंतावर सोडून दिलेलं नाही. हां, ते भगवंत करेल. आता अमेरिका, जपान एवढे पुढे गेले कशामुळे? स्वतःच्या प्रयत्नामुळे. त्यांनी काही नशिबावर सोडून दिलं नाही की आपल्या देशाची प्रगती आपोआपच होईल, आपल्याला काही करायची गरज नाही, असं त्यांनी म्हटलं नाही. तर इथे आपल्याला हा विचार केला पाहिजे की हे जग बदलण्याचं सामर्थ्य आपल्यामध्ये आहे, आपलं दैव बदलण्याचं सामर्थ्य आपल्यामध्ये आहे. एकदा पाणिनी मुलगा होता, छोटा मुलगा होता, 10 वर्षाचा. त्याचे वडील खूप मोठे पंडित होते, पाणिनीचे वडील मोठे पंडित होते. तर एक दिवस ज्योतिषी आला आणि वडिलांनी त्या मुलाला दाखवलं, म्हणे हा माझा मुलगा आहे, याचा जरा हात बघा बरं. त्या ज्योतिषांनी हात बघितला आणि म्हणे याच्या तर म्हणे नशिबात शिक्षणच नाही म्हणे, म्हणे इथे विद्येची कुठे रेषाच नाही आहे म्हणे, कुठे लाईनच नाही म्हणे याच्या हातावर, हा मूर्खच राहणार आहे म्हणे. आता पंडिताला धक्काच बसला, अरे मी एवढा मोठा पंडित आणि माझा मुलगा काय मूर्ख राहणार?
तेव्हा हा पाणिनी बाहेर गेला, चाकू घेतला, छोटा चाकू, आणि चाकूनी अशी हातावर एक रेष काढली आणि आला आणि त्या ज्योतिषाला दाखवलं. म्हणे बघा बघा सर, माझ्या हातावर विद्येची लाईन आहे, तुम्ही कसे काय म्हणता की माझ्या हातावर लाईन नाही, बघा. स्वतःच्या हाताने त्यांनी लाईन काढली आणि तो पुढे खूप मोठा पंडित झाला. पाणिनींनी संस्कृतचं व्याकरण लिहिलं. एवढं सोपं नाही आहे पाणिनी व्याकरण. तर ते सगळं संस्कृतमध्ये त्यांनी कार्य केलं पाणिनींनी, एवढे मोठे महान पंडित झाले. तर अशा प्रकारे तो ज्योतिषी म्हणाला की याच्या नशिबात विद्या नाही, पण स्वतःच्या प्रयत्नानं त्यानं विद्या प्राप्त करून दाखवलीच. म्हणजे असे पण लोक असतात. म्हणून मूर्ख लोक आणि भ्याड भित्रे लोक हेच आपल्या नशिबावर दोष देत असतात. हे दैव आहे, हे माझं नशीब आहे असं म्हणणारे लोक म्हणजे कोण? मूर्ख आणि भित्रे. मग त्याच्यानंतर स्वामीजी म्हणतात की पण जो मनुष्य बलवान असतो तो उठून उभा राहतो आणि म्हणतो मी माझे दैव घडवीन. पण जी व्यक्ती मनाने शरीराने बलशाली असते ती व्यक्ती कधीच दैवावर विश्वास ठेवत नाही. ती म्हणते की मी माझे दैव घडवीन, मला जे पाहिजे ते मी करू शकेल, माझ्या मार्गामध्ये काहीच अडथळा आणू शकत नाही. तर स्वतःवरती एवढा आत्मविश्वास असतो की त्याला वाटतं की माझ्या प्रयत्नाद्वारे सर्व काही शक्य आहे आणि शक्य आहे, पण त्याच्यामध्ये सामर्थ्य पाहिजे. आता ज्याच्यामध्ये इच्छाशक्ती नाही, ज्याच्या शरीरात सामर्थ्य नाही, ज्याच्या मनामध्ये जोर नाही, तो असं कधी म्हणू शकत नाही. असे म्हणणारे लोक पण आहे की ज्यांनी आपण बघतो की लहानपणापासून स्वप्न बघितले आणि शेवटी त्यांनी जीवनामध्ये मोठमोठ्या गोष्टी प्राप्त करून दाखवल्या. आता शिवाजी महाराजच बघा ना, त्या शिवाजी महाराजांच्या अगोदर पण राजे होते, पण कोणी असा विचार केला नाही की आपण मोगलांना काढून देऊ शकतो, आपण मुक्त होऊ शकतो, आपल्याला स्वातंत्र्य मिळू शकते. पण शिवाजी महाराजांनी ते स्वप्न बघितलं, कारण त्यांचा स्वतःवर विश्वास होता. त्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करून दाखवलं, स्वतःचं राज्य स्थापन केलं. म्हणजे असे बलवान लोक स्वतः जे ठरवतात ते करून दाखवतात.
बाकीचे लोक म्हणतात की नाही, आपलं नशीब आहे, आपल्याला भोगावंच लागणार आहे गुलामी, याच्यामधून गुलामीतून बाहेर पडण्याचा काहीच मार्ग नाही, अशा प्रकारचे विचार करणारे लोक होते. पण शिवाजी महाराजांनी तसा विचार केला नाही. नाही नाही, आपण यांना घालून लावलंच पाहिजे, आपण किती दिवस अत्याचार सहन करायचे, किती दिवस गुलामी सहन करायची. आणि शेवटी त्यांनी ठरवलं आणि करून पण दाखवलं. त्यांना अनेक संकटांचा सामना करावा लागला, पण कशाचीही पर्वा न करता त्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. म्हणजे जो मनुष्य बलवान असतो शारीरिक आणि मानसिक दृष्टीनं, तो म्हणतो की मी माझं भविष्य घडवून दाखवील, मी माझं दैव घडवेल, मला ह्या दैवावर अवलंबून राहायची गरज नाही की हे लिहून ठेवलेलं आहे तसं होणार आहे, ते बदलण्याचं सामर्थ्य माझ्यामध्ये आहे, असा तो विचार करतो. त्यामुळे त्याला काहीच भीती नसते, तो मरणालाही तयार असतो. म्हणजे जरी प्रयत्नामध्ये मृत्यू आला तरी हरकत नाही, पण तो मरेपर्यंत प्रयत्न करतच राहतो आणि शेवटी भगवंत पण त्याला मदत करतात आणि त्याला यश प्राप्त होतेच. म्हणून स्वामीजी म्हणतात, पण जो मनुष्य बलवान असतो तो उठून उभा राहतो आणि म्हणतो मी माझे दैव घडवीन. म्हातारी होऊ लागलेली माणसेच दैवाविषयी बोलतात. तरुण माणसे सामान्यतः ज्योतिषशास्त्राकडे वळत नाहीत. तर इथे स्वामीजी म्हणतात की म्हातारी होणारी माणसे म्हणजे जसं जसं आपलं शरीर आणि मन दुर्बल होते आणि आपण काहीही करण्याच्या लायकीचं राहत नाही, तेव्हा मग आपण ज्योतिषाकडे जातो. आपल्याला वाटतं की काहीतरी चमत्कार घडेल, काहीतरी होईल, आपोआप काहीतरी घडून येईल आपल्या जीवनामध्ये. हे असं कोण म्हणतात? जी माणसं म्हातारी होऊ लागलेली आहे अशी माणसं म्हणतात. म्हणजे ज्यांनी स्वतःवरचा विश्वास गमावलेला आहे, सगळं जीवन आळसामध्ये काढवलेलं आहे आणि आता ते म्हणतात की काहीतरी होईल, मग ते याच्याकडे जाणार, त्याच्याकडे जाणार, ज्योतिषाकडे जाणार, माझं काय होईल भविष्यामध्ये, काय होईल. पण जो मनुष्य तरुण आहे, ज्याच्यामध्ये धमक आहे, ज्याच्यामध्ये सामर्थ्य आहे, तो कधीही ज्योतिषशास्त्राकडे जात नाही. त्याला माहिती आहे की ते ऐकून उपयोग काय आहे, माझ्यामध्ये अजूनही सामर्थ्य आहे, माझ्यामध्ये शक्ती आहे आणि मला हे प्राप्त करायचं आहे, ते मी करणार. त्यानं जर म्हटलं की नाही नाही तुला हे मी प्राप्त होणार नाही, तर मग नर्वस होईल, निराशा येईल ना, हताश होईल मनुष्य. म्हणून तरुण लोक ज्योतिषशास्त्राकडे जात नाही, त्यांचा विश्वास नसतो. कारण त्यांना माहिती असते की हे लोक जे सांगणार आहे ते त्यावर आपण जर विश्वास ठेवला तर आपण प्रगतीच करू शकत नाही. म्हणून आपल्याला स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे, स्वतः प्रयत्न करून ते प्राप्त करून घ्यायचं आहे. आपल्याला स्वतःचा उद्धार स्वतःच करायचा आहे. गीतेमध्ये सुद्धा भगवंत म्हणतात, उद्धरेद आत्मनात्मानं नात्मानम अवसादयेत आत्मैव आत्मना बंधू आत्मैव रिपुरात्मन. तर उद्धरेद आत्मनात्मानम, स्वतःचा उद्धार स्वतःच करा आणि न अवसायेत, स्वतःला कधीही कमी समजू नका की मी काही कामाचा नाही, माझ्याकडून काही होणार नाही, असा कधी विचारच करू नका. आत्माच तुमचा बंधू आहे, म्हणजे हे मनच तुमचा बंधू आहे आणि मनच तुमचा शत्रू आहे. आत्मैव आत्मना बंधू आत्मैव रिपुरात्मन, म्हणजे तुम्हीच तुमचे शत्रू आहात आणि तुम्हीच तुमचे मित्र आहात. जेव्हा तुम्ही म्हणता की मी करून दाखवणार, माझा उद्धार मीच करून दाखवणार, माझं यश मीच मिळवून दाखवणार, मला कोणाच्या मदतीची गरज नाही, असे जे म्हणतात तर ते शेवटी जीवनामध्ये यश प्राप्त करतात. त्यांच्यामध्ये प्रचंड आत्मविश्वास असतो. आणि म्हणून भगवान म्हणतात की अशा प्रकारचा विश्वास ठेवा आणि कधीही स्वतःला कमी लेखू नका. उद्धरेद आत्मनात्मानं नात्मानम अवसादयेत, अवसाद करू नका की अरे काही होणार नाही, काही होणार नाही. तर तुम्हीच तुमचे मित्र आहात आणि तुम्हीच तुमचे शत्रू आहात. स्वतःच्या प्रयत्नाने मनुष्य काहीही करू शकतो. प्रयत्नांती परमेश्वर. प्रयत्न केले तर वाळूच्या कणापासून तेल पण निघू शकते असं म्हणतात मराठीमध्ये. तेव्हा पुरुषार्थाला खूप महत्त्व आहे. आपण पुरुषार्थ केलाच पाहिजे, कारण ही संधी आहे. पुरुषार्थ करण्यासाठीच आपल्याला हे शरीर लाभलेलं आहे. नुसतं विचार करत बसलं की माझं नशीब चांगलं नाही, माझं नशीब चांगलं नाही, माझे कर्म चांगले नाही, माझ्या मागच्या जन्मामध्ये असं झालं असेल, तो मागच्या जन्माचा विचार सोडून द्यायचा. आपण नशिबावर बोल ठेवायची नाही, दैव सोडून द्यायचं. ही संधी मिळालेली आहे, ह्या संधीचा फायदा घेऊन मी जेवढे प्रयत्न करता येईल तेवढे प्रयत्न करेल आणि मला जे प्राप्त करून घ्यायचे आहे ते प्राप्त करून घेईल. आता आपलं उच्च ध्येय आहे मुक्ती, की मला ह्या मायेची सगळी बंधनं तोडून मुक्त व्हायचं आहे. आता असा जो म्हणतो की मला आध्यात्मिक व्हायचं आहे, तर दुर्बल मनुष्य म्हणू शकत नाही. नायमात्मा बलहीनेन लभ्य. जो दुर्बल आहे त्याच्यामध्ये सामर्थ्य कुठे आहे त्याग करायचं, हे सगळं सोडायचं, आसक्ती सोडायची, भोग सोडायचे, सामर्थ्य कुठे आहे? म्हणून दुर्बल मनुष्य मोक्ष प्राप्त करून घेऊ शकत नाही. मुक्ती प्राप्त करून घेण्यासाठी सामर्थ्यशाली पाहिजे.
नायमात्मा बलहीनेन लभ्यते, जो बलहीन आहे त्याला प्राप्त होत नाही. शारीरिक आणि मानसिक बल पाहिजे, सामर्थ्य पाहिजे, इच्छाशक्ती पाहिजे, तर आपण ह्या बंधनातून मुक्त पण होऊ शकतो, जन्ममृत्यूच्या बंधनातून मुक्त होऊ शकतो. म्हणजे भौतिक गोष्टी जर प्राप्त करून घेणं फार सोपं आहे, पण आध्यात्मिक जीवनामध्ये प्रगती करून घेणं आणि मोक्ष प्राप्त करून घेणं हे अतिशय अवघड आहे. म्हणून त्याला परमपुरुषार्थ म्हटलं आहे. तो पुरुषार्थ कसा आहे? परमपुरुषार्थ आहे, शेवटला आहे. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. तर मोक्ष हा परमपुरुषार्थ आहे, तो सुद्धा आपल्याला या जन्मामध्ये प्राप्त करून घेता येते, प्राप्त करून घेता येणं शक्य आहे जर आपण प्रयत्न केले तर. याच जन्मात आपण मायेचे सगळे बंधनं तोडून मुक्त होऊ शकतो, एवढं सामर्थ्य आपल्यामध्ये आहे. म्हणून आपण कोणतीही गोष्ट दैवावर सोडू नये. अरे माझ्या नशिबामध्येच होतं असं जीवन जगायचं, अरे नशिबात वगैरे काही नव्हतं, तुला वासना कामना होत्या म्हणून तू त्या मार्गाने गेला. तुझ्यामध्ये ताकद होती, सामर्थ्य होतं, तू सगळं सोडून भगवान बुद्धासारखा निर्वाण प्राप्त करून घेऊ शकला असता, पण तुझ्या दुर्बलतेमुळे तू ही संधी गमावलेली आहे. म्हणून स्वामीजी आपल्याला सावध करून देतात की मनुष्य जन्म ही एक संधी आहे, सगळं काही दैवावर सोडू नका, तर पुरुषार्थ करा, प्रयत्न करा, कठोर प्रयत्न करा आणि तुम्हाला जे प्राप्त करून घ्यायचे ते प्राप्त करून घ्या. म्हणजे सगळी भीती सोडून द्या, सगळा मूर्खपणा सोडून द्या, बलशाली बना आणि स्वतःचं जीवनातलं ध्येय प्राप्त करून घ्या. हे स्वामीजी आपल्याला ह्या संदेशाद्वारे सांगत आहे. भ्याड व मूर्ख मनुष्यच हे दैव आहे असे म्हणतो, असे एक संस्कृत सुभाषित आहे. पण जो मनुष्य बलवान असतो तो उठून उभा राहतो आणि म्हणतो, मी माझे दैव घडवीन. म्हातारी होऊ लागलेली माणसेच दैवाविषयी बोलतात. तरुण माणसे सामान्यतः ज्योतिषशास्त्राकडे वळत नाहीत. म्हणजे बघा, स्वामीजींनी सांगितलं की ज्योतिषशास्त्राकडे तुम्हाला जायची गरज नाही, तुम्ही तुमचं भविष्य घडवू शकता, तुमच्या हातीच तुमचं भविष्य आहे. तुम्ही आज जे काही प्रयत्न कराल त्याचं यश तुम्हाला मिळणारच आहे, त्याची फळं तुम्हाला मिळणारच आहे. म्हणून प्रयत्नशील राहा, आळसामध्ये पडून राहू नका आणि या दुर्बलतेच्या कल्पना सगळ्या सोडून द्या, त्या मूर्खपणाच्या आहे. तुम्हाला माहिती नाही की तुमच्यामध्ये अनंत शक्ती आहे, म्हणून तुम्ही मूर्खासारखे म्हणता की मी दुर्बल आहे, मी दुर्बल आहे. स्वामीजी म्हणतात की all power is within you, सगळी शक्ती तुमच्यामध्ये आहे, तुम्ही सगळं काही करण्यास समर्थ आहात, यावर विश्वास ठेवा. जे ते करत ज्ञान आहे, ते मूर्खासारखे बरळू नका. हेच आपल्याला स्वामीजींनी इथे सांगितलेलं आहे. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओ.
सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.